सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी. गेल्या आठ दहा वर्षापासून कोणालाही कसलाही त्रास न होता पाच सहा दिवशी गायींचा सांभाळ करणारे गोरक्षक शंकर डावरे यांना काही वितृष्ट व्यक्तीकडून धमकी व त्रास देण्याचे कटकारस्थान सुरू असून येथील गोरक्षकास काही जातीवादी नागरिकांकडून सोसायटीमधून गायीसह हाकलून देण्याची भाषा करीत असल्याची तक्रार शंकर डावरे यांनी प्रसारमाध्यमांकडे केली आहे. याबाबत पोलीस स्टेशनला तक्रार करणार असल्याचे डावरे यांनी सांगितले. ते म्हणाले की, मी निस्वार्थपणे गेली दहा वर्षे झाले पाच सहा देशी गायींचे संगोपन करीत आहे, परंतु आता काही जातीवाद लोक मला जाणून बुजून त्रास देण्याचे काम करीत आहेत. गायींची दुर्गंधी होते, मच्छर होतात असे ते सांगतात, परंतु येथील सोसायट्यांमध्ये सात आठशे कुत्रे आहेत, त्यात भटके कुत्रे आहेत. तेच कुत्रे सोसायट्यामधील रस्त्यावर घाण करतात, त्याचा त्रास सर्वांना होतो. प्रत्येकाच्या घरातील पाळीव कुत्रे हाकलण्यात यावे आणि कुमार पार्कमधील तसेच पार्क इन्फिनिया सोसायटीत कचरा साचलेला आहे, सफाई करण्यात आली नाही. कित्येक महिने झाले मैल पाणी घाण रस्त्यावर वाहत आहे. ड्रेनेज लाईन ठिकठिकाणी फुटलेले असल्याने दुर्गंधीयुक्त घाण पाणी रस्त्यावर वाहत आहे. मच्छर प्रचंड प्रमाणावर झाले आहे. ड्रेनेजमुळे, कचऱ्यामुळे येथील नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असताना येथील चेअरमॅन फक्त पैसे खातात, मेंटेनन्स काहीच करत नाही. प्रत्येकाकडून मेंटेनन्स जमा करून कामे काहीच करत नाहीत. सर्व सभासद डोळे बंद करून बसलेत. सर्व सोसायटीत कचरा साचला आहे. ड्रेनेज चेंबर फुटलेले, ते पाणी रस्त्यावर वाहताना चेअरमॅनला दिसत नाही का, असा सवाल नागरिक उपस्थित करीत आहे. गायींची दुर्गंधी कारण सांगतात, येथे येऊन पाहावे, कसलीच दुर्गंधी नाही की वास नाही. दोन माणसे सफाई करतात, परंतु काही मनोविकृतीचे माणसे गायींना विष घालत आहेत. यात एक गाय मेली आहे. तमाम गोरक्षकांनी विनंती करण्यात आली आहे की येथील प्रश्नांकडे लक्ष देऊन गायींची रक्षा करावी, माझी सुरक्षा करण्यात यावी, अशी मागणी शंकर डावरे यांनी व्यक्त केली आहे.
मला व माझ्या गायींना विषबाधा करून किंवा मला जीव मारले तर ह्याची सगळी जबाबदारी किशोर वाळके, कुमार पार्क इन्फिनिया सोसायटी चेअरमन, सेक्रेटरी व सदस्य यांची असेल. मला कधीही काहीही करू शकतील हे चेअरमन, सेक्रेटरी वाळके. तरी मला यांच्यापासून धोका आहे. तरी पोलीस प्रशासनाला माझी एकच विनंती आहे की मला यांच्यापासून संरक्षण मिळावे.
काय तुमचा या ठिकाणी त्रास होतोय तुम्हाला? तुमचं नेमकं या ठिकाणी गोरक्षण करायला कुठल्या कुठल्या अडचणी आणल्यात, कुठल्या माणसांनी आणल्यात, काय आरोप करतायत, काय माहिती द्याल?
मी शंकर डावरे, जय भीम, जय लहुजी, जय शिवराया, जय संविधान. मी राहायला कुमार पार्क इन्फिनिया सोसायटीमध्ये आहे, परंतु या सोसायटीतील काही रहिवासी आहेत जे की किशोर वाळके, चेअरमन, सेक्रेटरी, ह्या सोसायटीमध्ये राहणारे शर्मा व इतर त्यांचे सहकारी या लोकांनी मला इथं गाय पाळण्यासाठी बंदी घातलेली आहे की तुम्ही गाय पाळायची नाही, गाय पाळायचं हे तुमचं काम नाही, तुम्ही मागासवर्गीय लोकांनी गाय पाळणं योग्य नाही, असं बोलून मला मानसिक त्रास गेली पाच वर्षापासून चालू आहे. मी गेली दहा वर्ष झालं गोरक्षक म्हणून काम करत आहे. मला शंकराचार्यांनी पत्र दिलं आहे की तुम्ही गोरक्षक करता म्हणून काय, आणि ह्या पत्रा पत्र ते म्हणते ते पत्र बित्र छोड दो. ह्या लोकांनी गायींना विष घालून गाय मारायचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्या माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. दुसरी गोष्ट, यांनी कॅमेरा तोडले आणि ह्या लोकांनी इथं इतकं अनधिकृतपणे सगळं काही चालू ठेवलेलं आहे सोसायटीच्या लोकांनी की बोलायला नको. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या समाजाने, म्हणजे मी मागासवर्गीय समाजाने गाय पाळणं हे तुमचं काम नाही, आमचं फक्त हिंदूंचं काम आहे असं म्हणून मला मानसिक त्रास चालू आहे. मला ह्या सोसायटीतून हाकलून देण्याचा प्लॅन चालू आहे. हे सदरचे किशोर वाळके व त्यांचे इतर साथीदारांनी मिळून माझ्यावर षडयंत्र केलेलं आहे आणि मला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे.
सोसायटीचा कारभार कसा आहे, काय काय इथं समस्या दिसतात? इथं तर कुत्र्यांचा उच्चार दिसतोय, काय सांगाल?
सोसायटीमध्ये कमीत कमी सातशे ते आठशे कुत्री आहेत, पाळीव कुत्री. ही पाळीव कुत्री पूर्ण सोसायटीमध्ये सकाळी आणि संध्याकाळी फिरवून सगळी घाण करतात. सोसायटीमध्ये दुर्गंधीचं वातावरण चाललं आहे, सोसायटीमध्ये कचरा, सोसायटीमध्ये ड्रेनेज, सोसायटीमध्ये असे कितीतरी प्रकार आहेत की ते सोसायटीला करता येणार. सोसायटीचा पाण्याचा प्रश्न आहे, सोसायटीचा लाईटचा प्रश्न आहे, सोसायटीचा स्वच्छतेचा प्रश्न आहे. हे सोडले आणि माझ्या गायींच्या मागं लागलेलं आहे ते, आणि गायी संपवण्याचा यांचा प्रयत्न आहे. कधीही गायींना विषाणू खाऊ घालतात, घालू शकतात, ह्याची मला भीती आहे आणि माझ्यावर हल्ला करण्याची भीती आहे किशोर वाळके यांची.
आता तुमच्या विरोधात काय मोर्चा बिर्चा काढायची चर्चा आहे?
हां, दहा तारखेला किशोर वाळके यांनी मोर्चा काढण्याचं मला धमकी दिलेली आहे. तू जर ह्या दहा तारखेपर्यंत जर इथून गाय हलवली नाही तर तुझं आम्ही काम करू आणि इथून गाय आम्ही पुणे महानगराच्या ताब्यात किंवा गायरानात सोडून देऊ, अशी त्यांनी धमकी दिली.
काय गायचा काय त्रास आहे?
गायचा त्यांना ते म्हणतात की गाय ही हिंदूंची आमची आहे, तुमची संस्कृती नाही पाळायची गाय, असं ह्यांचं मत आहे सोसायटीच्या रहिवाशांचं.
म्हणजे दुर्गंधी वगैरे काय नाही?
दुर्गंधी वगैरे काय नाही, स्वच्छता. दोन लोक माझी गाय साफ करण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी लोक आहेत काय. आणि हे करता असताना गाईचा चारा हा बाहेरून येतो, गाई आम्ही सोडत नाही. गाईचा चारा, ऊस, मका, कडबा, गवत हे सगळं आम्ही बाहेर विकत आणतो.
मच्छर घाण काहीच नाही इथं तरी.
बिलकुल नाही, सगळं स्वच्छता आहे.
आता तुमच्यावर एवढं मोठं संकट आलेलं आहे, पण आपल्या भागामध्ये शेकडो गोरक्षक आहेत, उत्तम काम करतायत. या गोरक्षकांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी गोरक्षकांना एकच आव्हान करतो की गोरक्षकांनी माझ्यासारख्या मागासवर्गीय गोरक्षकांना सहकार्य करावे. मी थोड्याच वेळात मिलिंद एकबोटे साहेबांना संपर्क करून हा सगळा प्रकार सांगणार आहे. शंकरनाना हरपळे गावचे सरपंच, गावचे राजे यांना मी जाऊन भेटणार आहे.
गोरक्षकाचे जे मोठे मोठे शंभू ह्याचे लोक आहेत त्यांना जाऊन भेटणार आहे, बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना जाऊन भेटणार आहे की माझ्यावर अन्याय होत आहे आणि मला सहकार्याची अपेक्षा आहे. मी पत्रकारांना हेच सांगू इच्छितो की की माझ्यावर खूप मोठा हल्ला होण्याची शक्यता आहे. सदरील वाळके, किशोर वाळके व सोसायटीचे काही सदस्य यांनी मिळून माझ्यावर कट रचलेला आहे गायच्या ह्याच्यासाठी.
आता या मोर्चाला उत्तर कसं देणार आहात तुम्ही?
आता हे मोर्चाला तर त्यांना की मी डायरेक्ट पोलीस कमिशनरला जाऊन भेटणार आहे. कोटी तेहतीस कोटी देवाचं स्थान गाई माता आहे आणि सोसायटीमध्ये जी कुत्री आहेत ती कुत्री पहिले हाकला. माझं असं मत आहे, कुत्री पहिले हाकला, कारण का कुत्री सोसायटीमध्ये पाळीव कुत्री जी आहेत सोसायटीच्या लोक पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास घरात राहून राहतात, ह्या कुत्र्यांना यांनी हाकलावं. पत्र्याची शेड, गा गाड्यांचे शेड,
कुत्रे कुत्रे गाय बाहेर दुर्गंधी करत असतील ना?
कुत्रे पूर्ण सोसायटीमध्ये दुर्गंधी करतात साहेब.
हां.
सोसायटीमध्ये इतकी दुर्गंधी आहे, तुम्हाला मी सगळं दुर्गंधी दाखवतो, तुम्ही त्याचे पाहावे. ड्रेनेज फुटलेले आहेत साहेब. पत्रकार साहेबांना माझी एकच नम्र विनंती आहे की मी जर मला शंकराचार्याने जर हे पत्र दिलं असलं की गावरक्षण करा म्हणून, तर मी गोरक्षण करणं हे योग्य आहे का? प्रत्येक घरापाशी गाय पाहिजे, गायचं संरक्षण पाहिजे, गायचं उत्पन्न झालं पाहिजे, हे मुख्यमंत्र्याचंही सांगणं आहे. तर मग आपलीच लोक आपलंच मागासवर्गीयाचं पाय ओढून मारण्याचे धमकी देण्याचे प्रयत्न का चालू आहेत मला समजत नाही.
आता तुमचं म्हणणं जर गाई हाकलायचं असेल तर कुत्रे पण हाकला.
कुत्रे पण हाकला. माझं एकच म्हणणं आहे की गाय हाकला म्हणतात सोसायटीचे लोक आणि मला इथून निघून जा म्हणतात, तर मी ठीक आहे निघून जातो. मी इथं माझ्या घराला निळा झेंडा जय भीमचा लावला तर ते म्हणते निळा झेंडा काढून टाका, इथं चांगली लोक राहतात आणि चांगले लोक राहत असताना तुमचा निळा झेंडा लावल्यामुळं आमच्या बिल्डिंगला कमी दर्जा होतो, आमच्या इथं फ्लॅट भाड्याने जात नाही, विकता येत नाही असं लोक बोलतात. हे योग्य आहे का? म्हणजे आत्ता समजा लोकांनी माझ्यावर अन्याय चालू आहे, ग्रामीण भागामध्ये किंवा पुणे शहरामध्ये सुद्धा किती लोकांवर अन्याय चालू आहेत हे मला समजत नाही. मी खूप घायाळ झालेलो आहे आणि मला कधीही काहीही होऊ शकतं. मला फक्त संरक्षणाची आवश्यकता आहे. मी हात जोडून विनंती करतो गोरक्षकांना की मला संरक्षण मिळावं, तुमचं मला सपोर्ट मिळावा, हीच विनंती माझी. जय गोमाता.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी आपला परिसर.